नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मँगो मिल्कशेक बनवणार आहोत. तर या ठिकाणी मी चार ते पाच आंबे घेतलेले आहेत. केशर आंबा घेतला आहे, हा माझ्या गावाकडचा घरचाच आंबा आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता, फक्त गोड आंबा हवा आहे आपल्याला. आणि मी हे फ्रीजमध्ये दोन ते तीन तास थंड होण्यासाठी आंबे ठेवले होते. तर मस्त असे आंबे थंड झालेले आहेत आपले. तर याला आता आपण कट करून घेणार आहोत. बघा, मी दाखवल्याप्रमाणे आंबा कट करून घ्यायचा आहे आणि त्यातला गर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने गर काढून घेतला ना आंब्याचा तर खूप छान आणि अगदी व्यवस्थित निघतो. तर या ठिकाणी बघा तुम्ही, मस्त असा कुठलाही आपला हात न भरता मस्त असा आंब्याचा गर काढून घेणार आहोत आपण. आता बघा, मी अशा पद्धतीने सुरीने कट करून घेतलेला आहे आणि चमच्याने आपल्याला पूर्ण गर काढून घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित निघतो. तर अशाच पद्धतीने मी सर्व आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे. याची जी कुई असते ना ती माझी मुलं खातात. तुमच्याकडे मुलं खातात का कुई तेही सांगा मला. मुलांना कुई खूप आवडते. तर मी अशा पद्धतीने आंबा कट करून घेतला की जी कुई आहे ते माझी मुलं पटकन उचलतात. मीही लहान असताना ज्यावेळेस माझी आई आंब्याचा रस बनवायची ना त्यावेळेस कुई खाण्यासाठी पुढे असायची की आई मला कुई हवी आहे म्हणून. तर बघा, मी अशा पद्धतीने आंब्याचा गर काढून घेतलेला आहे सर्व आंब्यांचा. ड्रायफ्रूट्स घेतले थोडेसे, बदाम आणि इथं बर्फ घेतला आहे, आईस क्यूब घेतलेले आहेत. तर इथे दूध घेतले अर्धा लिटर मी, आणि दूध गरम करून थंड केलेलं दूध आहे फ्रीजमध्ये, आणि साखर घ्यायची आपल्याला. आता आपण जे आंबा चिरून घेतलेला आहे आंब्याचा गर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. दोन भागामध्ये करून घेते, एकदम नाही सगळं घालत आहे मी. थोडेसे काजू बदामचे काप घालून घ्यायचे, छान लागतात मँगो मिल्कशेकमध्ये. आणि साखर घालायची गरजेनुसार. दूध घालून घ्यायचे आपल्याला. दूध मी गरम करून फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलेलं आहे दूध. जी दुधावरची साय आहे ती पण घालून घेते. आणि आईस क्यूब घालायचेत, बर्फाचे तुकडे सात ते आठ बर्फाचे तुकडे घालायचेच, म्हणजे छान आपला मिल्कशेक तयार होतो. आणि आता मिक्सरला मी हे फिरवून घेणार आहे. मस्त एक ते दोन मिनटासाठी आपल्याला हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मस्त असा आपला मँगो मिल्कशेक तयार होतो. तर बघा तुम्ही, अगदी मस्त असा आपला मँगो मिल्कशेक तयार झालेला आहे. तर याला आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. सेम पद्धतीने जो राहिलेला आंबा आहे ना त्याचा करून घेणार आहे मी. तर तयार झालेला आहे आपला मँगो मिल्कशेक.
तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला नेहमी दाखवत जाईन आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर बघा, एकदम मस्त असा क्रीमी मँगो मिल्कशेक तयार झालेला आहे. या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना नक्की बनवून द्या. अगदी कमीत कमी वेळामध्ये आपण हा मँगो मिल्कशेक बनवलेला आहे. तर जे आपण थोडेसे आंब्याचे काप काढून ठेवले होते बारीक केलेले, ते वरून घालते गार्निशिंगसाठी. ऑप्शनल आहेत, आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातले तरी चालतील. थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि थोडीशी चेरी घालते मी. मस्त असा आपला मँगो मिल्कशेक तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट, जसा बाहेर विकत मिळतो तशीच चव लागते. तर अगदी परफेक्ट असा मँगो मिल्कशेक तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. मस्त असा मँगो मिल्कशेक बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर नक्की बनवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.